Washim कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अकरा पस्तीस या व्हेरायटीच्या सोयाबीनला तब्बल साडेआठ हजार रुपयाचा दर मिळालेला आहे आणि दररोज या दरात वाढ होत चाललेली आहे. नेमके याच व्हेरायटीचे दर का वाढलेले आहेत आणि भविष्यात याचे दर कसे राहतील, इतर सोयाबीनचे दर कसे राहतील, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत इथले व्यापारी आणि अ, सोयाबीन दराचे अभ्यासक सुरेशजी भोयर आहेत. अ, भोयर साहेब, काय कारण आहे की नेमकं या व्हेरायटीचे दर वाढत चाललेले आहेत?
ही जी व्हेरायटी आहे उन्नती अकरा पस्तीस आणि आदित्य गोल्ड सत्याहत्तर पंचावन्न, हे सगळ्या व्हेरायट्या पांढऱ्या फुलाच्या आहेत आणि या याला म्हणजे व्हायरल व्हायरल याच्यावर येत नाही आणि ॲव्हरेज चांगला आहे. त्याच्यामुळे या व्हेरायट्याचं पांढऱ्या फुलाची जी व्हेरायटी आहे याला बिजवाई करता मागणी आहे, म्हणून हे रोजच्या रोज याचे भाव वाढत आहेत. आणि काल आपल्या Washim मार्केटला आठ हजार पाचशे उच्चांक विकलेला आहे आणि याला पुढे पेरणीकरता शेतकऱ्याची डिमांड राहील म्हणून बिजवाय बीज बिजवायमध्ये खरेदीदार जास्त दराने हे माल घेत आहेत.
ज्या कंपन्या आहेत ज्या बियाण्याचा पुरवठा करतात त्या सध्या जास्त खरेदी करतात, त्यामुळे दर वाढलेले आहेत.
बिलकुल बिलकुल आहे, बियाण्यासाठीच माल जात आहे आणि बियाण्याच्या कंपन्या जे जे आहेत तेच हे माल खरेदी करत आहेत, म्हणूनच हे बाजारभाव शेतकऱ्यांना मिळत आहे.
अ, साधारणतः दररोज या बियाण्याच्या मालाची किती आवक होते आणि अ, खरीददार कुठून कुठून याची खरेदी करतायत?
याची आवक काल बाजार समितीमध्ये अठरा हजार क्विंटलची आवक होती, त्याच्यात सोळा हजार सहाशे क्विंटल माल मोजला गेला, त्यामध्ये आठ हजार क्विंटल माल हा सीडचा होता. त्याच्यामध्ये पांढऱ्या फुलाची उन्नती अकरा पस्तीस असेल, त्याच्यानंतर ही आपली दुसरी आदित्य गोल्ड सत्याहत्तर पंचावन्न असेल आणि जे बी पांढऱ्या फुलाच्या व्हेरायटी आणि दुसरी आपले तीनशे पस्तीस आहे, तुमचं त्र्याण्णव झिरो पाच आहे, हे बी विकत आहे. पण हे आपल्या जे बाजार भाव विकत आहे त्रेचाळीस चौवेचाळीस त्याच्यापेक्षा हे पाच हजार पंचावन्न पर्यंत हे व्हेरायटी विकत आहे. पण पांढऱ्या फुलाची व्हेरायटी ही सगळ्यात हायेस्ट आठ हजार पाचशे काल विकली बाजार समितीमध्ये.
अ, जर पुढच्या भविष्याचा विचार केला तर सोयाबीनचे एकूण सोयाबीनचे दर कसे राहतील, वाढण्याची शक्यता आहे का, काय वाटतंय?
ते वाढण्याची शक्यता जर डीओसी चे भाव म्हणजे डीओसी वाढली तरच हे भाव वाढतील, तसं तेवढी तेजी नाहीये. पण बरेच सुरुवातपासून आजपर्यंत तीनशे साडेतीनशे रुपये प्लॅन्टवाल्याचे भाव वाढले आहेत. जे प्लॅन्ट चौवेचाळीसशे रुपये होता ते प्लॅन्ट आज सत्तेचाळीसशे सातशे रुपये झालेला आहे.
नक्कीच. अ, तर सोयाबीन जे आहे त्याची भविष्यात मागणी मोठ्या प्रमाणात असू शकते बियाण्याची आणि त्यामुळं या सोयाबीनला सध्या चांगले दर मिळत असल्याचं तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. देव इंगोले, pudhari news, Washim.